Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात ईद उल फितर शांततेत साजरी. मुस्लिम धार्मियांची ईद उल फितर 11 एप्रिल रोजी शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील ईदगाह मैदानावर सकाळी ठीक 9:30 वाजता हाफिज मेहराजुल हसन यांनी उपस्थित मुस्लिम अनुयायांना सामूहिक प्रार्थना करत देशात शांतता, प्रेम, बंधुभाव, समृद्धी, राष्ट्रीय एकात्मता वृद्धिगत व्हावी यासाठी यावेळी प्रार्थना केली. पवित्र रमजान महिन्याचे 30 रोजे संपल्यानंतर आणि चंद्राचे दर्शन झाल्यानंतर मुस्लिम धार्मीय धार्मिक कॅलेंडरनुसार 1 शवाल रोजी ईद उल फितरची नमाज पठण करतात. एक दुसऱ्याला गळा भेट करत ईदच्या शुभेच्छा देतात. शहरात यावेळी सध्या निवडणुकीचे दिवस असल्यामुळे ईदगाह मैदानावर विविध राजकीय पक्षाचे नेते मंडळी ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. मुदखेड पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक BR Kamble, सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलताई शिंदे पाटील यांच्यासह हेड कॉन्स्टेबल बलवीर सिंग ठाकूर, DSBचे किशोर पाटील, हेड कॉन्स्टेबल बालाजी गीते, चंद्रशेखर मुंडेसह इतर पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड्स यावेळी चांगला बंदोबस्त ठेवला होता. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
अल्हम्दुलिल्लाह, आज तमाम अहलियान मुदखेड ने ईदगाह पर ईद उल फितर की नमाज़ अदा की और हम तमाम हिंदुस्तान के मुसलमानों को और साथ ही साथ हमारे बिरादर वतन को ईद की बहुत बहुत मुबारकबाद पेश करते हैं. और हम इसमें ये बताया गया कि जैसे हमने अल्लाह तबारक व तआला ने हमको जो महीना अता फरमाया था, इसमें रोज़ों का रखना, रात में तरावियों का पढ़ना और कुरान शरीफ की कसरत से तिलावत करना, ये सारी चीज़ें जो की है, आज अल्लाह के सामने हमने आप आकर अल्लाह को मनाकर आज उसका बदला समझो हमने अल्लाह से मांगा और हमें अल्लाह से उम्मीद है कि अल्लाह तबारक व तआला हमारी और पूरे पूरे उम्मत मुस्लिमा की अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक अपने फ़ज़ल से मग़फ़िरत फरमाएंगे. और हमने हालात के साजगार होने के लिए भी दुआएं की और आपस में जैसे इत्तेहाद व इत्तेफाक के लिए हमने दुआएं की कि जैसे कुछ शर पसंद यानी आपस में बिरादरान वतन और मुसलमानों में जो तफर्रका डाल रहे हैं, इसके लिए भी हमने दुआएं की है, क्योंकि बहुत कम है गिने चुने, लेकिन अक्सर तबका ऐसा है हमारे बिरादर वतन भाई कि हमारे साथ शरीक है और आज वो हमसे मुसाफा करने के लिए हमारे इस्तकबाल में यहाँ जमा हुए. ईदगाह पे पिंडाल लगाकर वो हमारे इस्तकबाल में बैठे. ये एक कौमी एकजहती का ये सबूत है और हम उनको दिल की गहराइयों से हम उनका शुक्रिया अदा करते हैं और अल्लाह से दुआ गो है कि अल्लाह तबारक व तआला तमाम आलम इस्लाम की अल्लाह मग़फ़िरत फरमाए.
ईद के मौके पर ये पैगाम है, जैसे हमारे इमाम साहब ने दुआ भी की है, उसमें ख़ास तौर से मुल्क के हालात के लिए और मुल्क की एकजहती के लिए जो कहा है, तो यही हमारा मुसलमानों से यही दरख्वास्त रहेगी कि उनके साथ हुस्न सुलूक किया जाए, जो इस्लाम ने तालीम दी है, और इसके ज़रिए से ही आप भाईचारे को बढ़ा सकते हैं और इसके ज़रिए से मुल्क में अमन और खुशहाली आ सकती है। तो ये।
मुदखेड शहरातील व सर्व देशबांधवांना सर्वप्रथम मी ईदच्या शुभेच्छा देतो. आणि मुस्लिम समाजाचा हा पवित्र महिना आहे आणि या महिन्यात त्यांचे जवळपास रोजे होतात, 30 रोजे होतात आणि सर्वात जास्त म्हणजे या महत्त्व आहे या मुस्लिम सणाला. त्यामुळे आम्ही शहर काँग्रेसच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि असेच एकोपा राहावा हिंदू मुस्लिम बांधवात. आज जो एकोपा घडवला आहे सर्व आघाडीच्या लोकांनी, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस व सर्व मित्रपक्षांनी जो येऊन जो जात, सर्व जात धर्माच्या लोकांनी येऊन जो एकोपा दाखवला आहे, असाच एकोपा शहरात राहावा यासाठी मी एकदा पुनश्च मुस्लिम बांधवांना व सर्व देशबांधवांना ईदच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना नायगाव मतदारसंघ आमदार वसंतराव चव्हाणच्या वतीने सर्वांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नांदेड लोकसभा महाविकास आघाडीतर्फे सुद्धा खूप खूप सर्वांना शुभेच्छा.
आज ईदच्या निमित्तानं पूर्ण मुस्लिम बांधव ईदग्यासमोर पूर्ण जमलेले आहेत. मुदखेडचे पूर्ण आणि आमच्या परिसरातले पूर्ण हिंदू समाज त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज इथं आम्ही जमलोत. आमचा त्यांना आशीर्वाद नेहमी राहील, एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
हो, आज सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व महाविकास आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस महाविकास आघाडीतर्फे टेंट टाकून आपल्या सर्व हिंदू बांधवांना बोलून एक समाजात एक आपला एकोपा राहावा यासाठी सर्व हिंदू बांधवांनी सुद्धा मुस्लिम समाजांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. सर्व मुदखेड शहरातील, तालुक्यातील व सर्व देशातील सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा.
आज मुदखेड शहरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे हर साल की तरह इस साल भी ईदगाह के मैदान पर नमाज अदा होने के बाद हर हिंदू बांधव ने हमारे मुस्लिम भाइयों को मुबारकबाद दी है ईद के सिलसिले में. और मैं हमारे पूरे पार्टी की जानिब से, जो भी हमारे मित्र पक्ष है, उन्हीं की सभी की ओर से मुदखेड और मुदखेड के परिसर में जो भी हमारे मुस्लिम बांधव है, भाई है, बहना है, माँ है, इन्हीं सबको आज अच्छे दिन पर ईद की मुबारकबाद देता हूँ.
सर्वात मोठा मुस्लिम समाजाचा मान असणारा सण म्हणजे ईद. त्यानिमित्तानं आम्ही सर्व हिंदू बांधव, आपल्या हिंदूची संस्कृती आहे की सर्व समाजाला सोबत घेऊन चालणं, आपली बांधिलकी जपून आपण सर्व इथल्या मुस्लिम बांधवांना आज ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि सर्व पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तिन्ही पक्षाचे माणसं इथं उपस्थित होते. सर्व खेड्यापाड्यातून आलेले प्रतिष्ठित माणसं सर्वांना मिळून इथं आपल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. एवढं बोलतो.
आज ईद निमित्त महाविकास आघाडी आमच्या सर्व पक्षाच्या वतीने मुस्लिम बांधवांना मी ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
रमजान हा पवित्र महिना समजला जातो. या एक महिन्यामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने उपवास आराधना केली जाते. या आज याची सांगता या ठिकाणी एक महिन्यानंतर आज रमजान ईद या निमित्ताने आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या वतीने या तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जमलेलो आहोत. तसेच आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्या सर्वांच्या वतीने या निमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि असाच सर्व धर्म समभाव टिकून राहावा आणि पुढेही यांना भविष्यामध्ये सगळ्या गोष्टीची सदिच्छा भरभराटी लाभो हीच इच्छा व्यक्त करतो आणि संपवतो.
रमजानच्या पवित्र महिन्याचा आज सांगता असल्यामुळे रमजानच्या सर्व मुस्लिम बांधव आणि समाजातील परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वांना यापुढेही अशी सामाजिक बांधिलकी दोन्ही समाजामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्म समभाव भारतामध्ये नेहमीच आपल्या राहिलेला आहे आणि त्याचं हे करण्यासाठी शरद पवार साहेब किंवा महाविकास आघाडी नेहमीच पुढाकार घेतला आहे. हा एकोपा असाच कायम राहावा अशा यावेळी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा खूप मोठ्या आनंदामध्ये ईद साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे आमचे प्रमुख कार्यकर्ते यावर्षी सुद्धा ईदग्यावर येऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झाले. कोणताही पक्ष न बाळगता मानुषी नात्याने पहिल्यापासून मुदखेडमध्ये जसं वातावरण आहे भाईचाऱ्याचं, मुस्लिम हिंदू एक आहेत, त्याचप्रमाणे इथं मुदखेडमधलं वातावरण सौकल्याचं ठेवण्याचा प्रयत्न सर्वच समाजातील घटकांनी केला. त्याप्रमाणे आज सर्वांना आनंद झाला. ईद सण हा आमचे मुस्लिम बांधवांनी 30 दिवस एवढा कडक रोजा पकडून दररोज न काही खाता पिता आणि संध्याकाळी ईद रमजान सोडायचा, हा त्याचा आज शेवटचा दिवस आणि ईद चांगल्यारीत्या मुदखेडमध्ये साजरी झाली. त्यामुळे मी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज ईदच्या सगळ्या मुस्लिम बांधवांना आमच्याकडून व आमच्या पक्षाकडून शुभेच्छा.
आज ईदचा जे कार्यक्रम झाला, या कार्यक्रमाला सगळ्या आमच्या BJPच्या कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. आमच्या कोण, आमच्या होणाऱ्या खासदाराकोण, आमच्या चव्हाण साहेबाकोण, सगळ्या कोण ईदच्या शुभेच्छा.
आज मुदखेड येथे ईद खूप उत्साहात साजरी झाली. मुस्लिम समाजातील सर्व मुस्लिम समाजाला ईदच्या खूप खूप शुभेच्छा. भारतातील सर्व मुस्लिम समाजाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. एकदम ईद उत्साहात साजरी झाली आणि माझ्याकडून, आमच्या अशोकराव चव्हाण साहेबाकडून, प्रताप पाटील चिखलीकराकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
आज मुस्लिम समाजाच्या रमजान ईदचा, जसं हिंदू समाजामध्ये दिवाळी साजरी करतात तशी मुस्लिम समाजामध्ये ईद साजरी करतात. या ईदच्या पूर्ण भारतभर मुस्लिम समाजांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मोदीजींचा एकच संदेश, 140 करोड परिवारांचा देश. आम्ही कोणता भेदभाव करत नाही ना कोणता हे करत नाही. सर्वांना घेऊन चालणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
ईद निमित्त आज एकता मित्र परिवारातर्फे सर्व देशवासियांना आणि मुदखेडवासियांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
आज मुदखेड येथे मुस्लिम धर्मियांचा पवित्र असा सण रमजान ईद मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी ईदगाह मैदानावर साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने या ठिकाणी मुदखेड शहरामध्ये सामाजिक राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने सर्व हिंदू बांधवांनी ईद निमित्त मुस्लिम समाज बांधवांना मनस्वी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छामुळे शहरामध्ये सामाजिक एकोपा, सामाजिक राष्ट्रीय एकात्मतेचे वातावरण अधिक वृद्धिंगत झाल्याचे दिसून आले. या निमित्ताने मुदखेड पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक वसंत सप्रे साहेब व अधीनस्थ पोलीस कर्मचारी यांच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील या ठिकाणी ईद निमित्त सर्व मुस्लिम समाज बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे आजच्या रमजान ईदच्या निमित्ताने मुदखेड तालुका मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते व त्यांचे सर्व सहकारी यांनी देखील ईद निमित्त सर्व मुस्लिम समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.